ताज्या घडामोडी आणि नवीन बातम्या पाहण्यासाठी आमचं मी साक्षीदार हे चॅनल सबस्क्राईब करा. येथील हिरापूर रोडवरील चव्हाण महाविद्यालयासमोरील पालिकेच्या कॉम्प्लेक्समध्ये अनधिकृतपणे चालवणाऱ्या कॅफे संदर्भात तक्रार प्राप्त होताच आमदार मंगेश चव्हाण यांनी धडक देत पोलिसांच्या उपस्थितीत स्वतः या कॅफेमधील साहित्याची तोडफोड करून हा कॅफे उद्ध्वस्त केला. ठिकाणी सहा मुले आणि मुली अश्लील कृत्य करताना मिळून आल्याने आमदार चव्हाण चांगले संतापले होते. दरम्यान जी कारवाई पोलिसांनी करायला हवी होती ती कारवाई आमदार चव्हाण यांनी केल्याने त्यांचे कौतुक केले जात आहे. शहरातील अशाच काही कॅफेमध्ये मुलामुलींना डार्क रूम सारखी व्यवस्था उपलब्ध करून देण्यात आली आहे. हिरापूर रोडवरील यू एस कॅफेमध्ये देखील अशीच व्यवस्था होती. अनेक तरुण तरुणी या ठिकाणी जात असल्याने कॉम्प्लेक्समधील दुकानदारही त्रस्त झाले होते. या ठिकाणी अश्लील कृत्य करण्याचे प्रकार वाढले होते. यापूर्वी पोलिसांनी दोन वेळा कारवाई केल्याचे सांगितले असले तरी संबंधित कॅफे चालकाने जे करायचे ते सुरूच ठेवले होते. पोलिसांकडून दखल घेतली जात नसल्याने काहींनी थेट आमदार मंगेश चव्हाण यांच्याकडे तक्रार केली. आमदार चव्हाण यांनी आज दुपारी साडेतीनच्या सुमारास स्वतः यू एस सायबरवर जाऊन धडक दिली. यावेळी सहा मुले व मुली मिळून आल्या. हा कॅफे केवळ नावाला कॅफे होता हे लक्षात आल्यानंतर संतप्त झालेल्या आमदार चव्हाणांनी आतील साहित्य स्वतः तोडण्यास सुरुवात केली. यावेळी पोलीस निरीक्षक संदीप पाटील व त्यांचे काही सहकारी उपस्थित होते.
यू एस कॅफे नावाचा <clears throat> Chalisgaon शहरात कॅफेच्या नावाखाली एक गैरकृत्य चालू करण्याचं एक षडयंत्र रचून आणि तिथं तरुण मुला मुलींना सिक्रेट स्पेस द्यायचं असं एक मॉडेल गेल्या काही दिवसांपासून चालू असल्याचं तक्रार पोलीस प्रशासनाला आली होती. स्वतः आपल्या शहराचे पोलीस निरीक्षक पाटील साहेब स्वतः आल्यानंतर इथं आल्यानंतर एक चित्र असं लक्षात आलं की पडदे लावून तिथं त्यांना प्रायव्हसी रूम करून प्रायव्हसी जागा करून दिली होती आणि कॅफेमध्ये पूर्ण अंधार करून त्यांना बसू द्यायचं. आता इथं फूड पाहिलं किंवा साहित्य दुसरं काहीच नाही, इथं चहा नाही, इथं कॉफी नाही, इथं नाश्त्याची काही व्यवस्था नाही, फक्त जागा त्यांना देणे असा प्रकारचा चालला होता. सहा मुलं आणि सहा मुली इथे सापडल्यात. खर तर मुलगी ही कोणाच्या घरची असे ना, तिची इज्जत सांभाळणं हे छत्रपती शिवाजी महाराजांनी शिकवलेली आपल्याला शिकवण आहे. त्याच्यामुळे त्यांची नावं पुढे न करता त्यांचं पुढे शैक्षणिक किंवा दुसरं काही नुकसान व्हायला नको याची खबरदारी म्हणून ते नावं आम्ही तर पाळणारच आहोत. पण त्या मुलांना प्रिव्हेन्शन म्हणून पोलीस प्रशासन कारवाई घेईल आणि स्वतः आज हे कॅफे आम्ही नगरपालिका, पोलीस प्रशासन आणि मी स्वतः सहकार्यांनी हे उद्ध्वस्त केलं. चाळीसगाव शहरामध्ये परिसरामध्ये असे काही चुकीचे गैरकृत्याचे व्यवहार किंवा काही लक्षात येत असेल तर ते केव्हाही जाऊन अशाच पद्धतीने तोडफोड होईल. गरज पडली तर बुलडोजर सुद्धा त्या बिल्डिंगला तात्काळ लावलं जाईल. कारण की शेवटी शहराचा लोकप्रतिनिधी म्हणून राजकारणाच्या पलीकडे माझ्याकडे काही जबाबदाऱ्या आहेत, त्या जबाबदाऱ्या मीही पार पाडेल. पोलीस प्रशासन, नगरपालिका प्रशासन देखील त्याला सहकार्य करणार आहे. या निमित्तानं पालकांना माझी एकच विनंती असेल, आपला आणि मुलगा आणि मुलगी काय करतोय याची जरा आपण व्यवस्थित माहिती ठेवली पाहिजे. सदुसष्ट ते सहासष्ट मुली पळून जाण्याचं प्रकरण आत्ता जवळजवळ आम्ही पाहिलं, रोज अनेक घटना घडतायत. प्रत्येकच मुलगा आणि मुलगी अशी असते असं नाही, पण एक खातरदारी म्हणून मुलांना विश्वासात घेऊन त्यांचं काउन्सिलिंग केलं पाहिजे. आजचं हे प्रकरण म्हणजे हे चाळीसगाव शहराला लागलेली कीड आहे. असा कुठलाच प्रकार मी काय आम्ही कोणी सहन करणार नाही एवढं सांगतो. हे एकदा ह्याच कॅफेवर मी स्वतः के के पाटील असताना आलो होतो, त्यावेळेस ते बंद झालं होतं.
एकीकडे अ, जे
मधल्या काळात पुन्हा अजून याला पेव सुटला. या कॅफेला असे काही असतील तर ते तात्काळ नगरपालिका प्रशासनाला मी सांगेल आणि यामध्ये जर कोणाची इन्व्हॉल्वमेंट असेल त्या अधिकाऱ्याचं निलंबन देखील केलं जाईल.
सर, पोलीस प्रशासनाने या अगोदर नगरपालिका प्रशासनाला पत्रव्यवहार जरी केला आहे, पण नगरपालिका प्रशासनाने कुठलीही दखल घेतली नाही आजपर्यंत.
मी त्या संदर्भातली माहिती घेतो. नगरपालिका प्रशासन विभागात अतिक्रमण विभागाचे जे अधिकारी असतील त्यांना या संदर्भात कारणे दाखवा नोटीस देऊन आणि त्यांची जर चूक असेल तर त्यांचं देखील निलंबन मी त्यांना सीओना कलेक्टरांकडे प्रस्तावित करायला सांगतो.
एकीकडे शहरातलं जे अतिक्रमण आहे, जे अ, म्हणजे अतिक्रमणाच्या याच्यावर त्या ठिकाणी पोट भरतात अ, धंदा व्यवसाय करून, एकीकडे अ, त्यांना त्या ठिकाणी कुठेतरी शहरात त्रास दिला जातो आणि असं अनधिकृतपणे या ठिकाणी अशी चाळे करणारे जे अवैध धंदे त्यांना त्या ठिकाणी पालिकेकडून पाठबळ दिले जातं का, असं वाटतं का आपल्याला?
यामध्ये नगरपालिकेचा रोल किती होता हा देखील तपासावा लागेल. बघा, या प्रकरणामध्ये हे हा प्रकार करणारी एक प्रवृत्ती वेगळीच आहे. तो जागा मालकालाही कदाचित माहिती नसेल, पोलिसांनाही तो प्रकार माहिती नसेल, नगरपालिकेला पण ह्या प्रकारे ही वाप जागेचा वापर असा होतो आहे हे कदाचित माहिती नसावं. या संदर्भात त्यांना मी तात्काळ सूचना सांगणार आहे. आणि अशा प्रकारचे ज्या ज्या ठिकाणी म्हणजे अशा संदर्भातले व्यवसाय चालत असेल तिथं तात्काळ कारवाई आणि याच्या पुढे स्वतः मी एखाद्या दिवशी जेसीबी घेऊन ते उखडणार आहे.